नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. झालेला तुरीचा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती दोंडाईचा तुरीचा प्रकार लोकल, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी तूर लोकल, आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे सोळा रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पैठण तूर लोकल, आवक एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. कारंजा तूर लोकल, आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल. रिसोड तूर लोकल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे रुपये क्विंटल. मानोरा तूर लोकल, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. देवणी तूर लोकल, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक दोनशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे छप्पन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल. करमाळा तूर काळी, आवक दहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार आठशे बावन्न रुपये क्विंटल. गेवराई तूर काळी, आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सोलापूर तूर लाल, आवक तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. लातूर तूर लाल, आवक तेराशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे दोन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एकशे एक रुपये क्विंटल. जालना तूर लाल, आवक एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार एकशे तीस रुपये क्विंटल. अकोला तूर लाल, आवक एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल.
अमरावती तूर लाल आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल. धुळे तूर लाल आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. जळगाव तूर लाल आवक चार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार एक रुपये क्विंटल. नागपूर तूर लाल आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार अकरा रुपये क्विंटल. वाशिम तूर लाल आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पंचवीस रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तूर लाल आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. अमळनेर तूर लाल आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. चाळीसगाव तूर लाल आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे त्र्याण्णव रुपये क्विंटल. अंजनगाव सुर्जी तूर लाल आवक एकोणीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर बारा हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल. मलकापूर तूर लाल आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एक रुपये क्विंटल. पारोळा तूर लाल आवक सहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. नांदगाव तूर लाल आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. मठ्ठा तूर लाल आवक अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. साकूर तूर लाल आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. औराद शहाजानी तूर लाल आवक एकशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल. तुळजापूर तूर लाल आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. सेनगाव तूर लाल आवक चार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. बुलढाणा तूर लाल आवक चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. सिंधी सेलू तूर लाल आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. देवळा तूर लाल आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाच रुपये क्विंटल. दुधनी तूर लाल आवक पाचशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. किल्ले धारूर तूर लोकल आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सातशे एक रुपये क्विंटल. दर्यापूर माहुरी तूर माहुरी आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरा वाण आवक अकराशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सहाशे एकतीस रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण आवक चारशे चार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. माजलगाव तुरीचा पांढरा वाण आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार नऊशे ब्याण्णव रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरा वाण आवक तीनशे सात क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल. शेवगाव बोदेगाव तुरीचा पांढरा वाण आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण आवक सहाशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे शहाण्णव रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा पांढरा वाण आवक त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे एक रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा पांढरा वाण आवक एकशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. तरी होते बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव. आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.